फायनली Big Boss 19 चालू झालेला आहे आणि काल प्रीमियर झाला आणि 16 कंटेस्टंट घराच्या आतमध्ये गेलेले आहेत. खूप मज्जा येणार आहे. खूप लोकांना असं वाटतं की ह्या सीझनमध्ये खूप जास्त असे नोन पर्सन नाहीत, तर खूप मोठमोठे सेलिब्रिटी नाहीत, क्रिएटर्स नाहीत, तर सीझन फ्लॉप जाईल. बट मला असं वाटतं की हा सीझन खूप जास्त हिट जाणार आहे, कारण त्या लोकांमध्ये असं इमेज कॉन्शियस असं कोणी नसणार आहे. त्यामुळे खूप हे लोक काही पण करू शकतात आणि खूप मस्त आणि मस्त असा सीझन जाणार आहे, मजेशीर सीझन जाणार आहे. तो जे कंटेस्टंट आतमध्ये गेलेले आहेत तर त्यांच्याविषयी कोण हिट कोण फ्लॉप हे बघणार आहोत आपण. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला घराची टूर दाखवली ज्यावेळेस स्टार्टिंगला, त्याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट जे मेन कंटेस्टंट आपण म्हणू शकतो, एक प्रत्येक सीझनमध्ये एक हिरो असतो, एक हिरोईन असते. तर मुझे ऐसा लगता है की इस सीझन के अंदर ही आहे ती हिरोईन असू शकते. तर सगळ्यात पहिली एंट्री ज्या कंटेस्टंटची होती ती कंटेस्टंट म्हणजे अशनूर कौर. लहानपणापासून TV इंडस्ट्रीमध्ये काम करत आलेली आहे. खूप जास्त एक्सपिरियन्स आहे TV इंडस्ट्रीचा. कॅमेरा फेस कसं करायचं, बाकी सगळ्या गोष्टी खूप आणि स्पेशली तुम्ही ती 21 वर्षाची आहे, सगळ्यात यंगर त्या कंटेस्टंटमध्ये तीच आहे. आणि ज्या प्रकारे ती आपल्या स्वतःला एक प्रेझेंट करत होती सलमान सरच्या समोर, it's very nice. मतलब बहुत अच्छे से उन्होंने अपने आप को प्रेजेंट किया है और बहुत ज़्यादा कॉन्फिडेंट भी लग रही थी, तो बहुत अच्छी लगी मुझे तो फायनली. तर अशनूरसाठी माझ्याकडून लाईक आहे आणि हिट मला वाटतं की ती खूप जास्त strong असू शकते. तर सेकंड कंटेस्टंट जे होत्यात ते म्हणजे झिशान. हे मला थोडेसे जादा रूड वाटत होते, तरी सलमान सरच्या समोर खूप जास्त शांत होते, पण घरामध्ये जाऊन भाई ज्या प्रकारे ते बोलत होते ना की मी बॅट बॉल त्या अशा लोकांसोबत खेळतो की जे आहेत काही आहेत ते, तर हे मला असं वायलन्स टाईपचे वाटतात. तर बघूयात कसं काय काय होईल ते. तर सेकंड कंटेस्टंट त्यांच्यासोबत तानिया होती, तानिया मित्तल. भाई साहब, तानिया मित्तल, तुम्ही तिचे रील्स बघितले असतील, तुम्हाला समजेल ही एक रील स्टार आहे असं तुम्ही म्हणू शकता, क्रिएटर आहे. पण मला ही ना खूप जास्त चालू वाटत होती आणि ज्या प्रकारे ते आता घरामध्ये जाऊन उद्या परवापासून तिचं रूप दिसणारच आहे. खूप जास्त चालू आहे, पण तिच्या फ्रेंड्सला वाईट वाटेल. चालू म्हणण्यापेक्षा स्मार्ट म्हणू शकता. एक अशी लोक असतात की त्यांच्याकडे बघितलं की अशी निगेटिव्ह वाईब येते ना, विलनवाली वाईब येते, तर त्या प्रकारची वाटली. तर ही खूप चालू वाटते मला आणि खूप वेळ जाऊ पण शकते, कारण ज्या प्रकारे टँट्रम होते ना तिचे खूपच जास्त. तर ये भी बहुत अच्छी थी, हिट बोल सकते हैं इनको भी, बहुत टाइम तक चलेगी ऐसा मुझे लगता है. नेक्स्ट कंटेस्टेंट जो थे ना, और एक और बात, ये जो थी ना तानिया मित्तल, ती स्वतःसोबत ना चांदीचे स्वतःचे प्लेट आणि बॉटल घेऊन आलेली होती. भाई स्टेजवरतीच त्यांचं ते चालू होतं अभी कहाँ तक जाएगी पता नहीं. तर नेक्स्ट कंटेस्टंट होते आवेज. ॲज अ कपल ते लोक आवेज दरबार आणि नगमा मिराजकर, तर हे दोन ॲज अ कपल आले. त्यांनी रिलेशनशिप एक स्वीकारलेलं आहे असं म्हणू शकता. जे एकदम सोशल मीडियावरती खूप जास्त स्टार आहेत, रील्स बनवतात, खूप जास्त व्हिडिओज असतात त्यांचे. तर हे ॲज अ कपल गेलेले आहेत, तर हे पण ठीकठाक असे वाटले. तर त्याच्यानंतर निहाल, मिस युनिव्हर्स. तर ही पण खूप जास्त अशी एकदम क्लासी, स्मार्ट अशा टाईपची होती आणि तिच्यासोबत दोन कंटेस्टंट, अजून दोन कंटेस्टंटची एंट्री झालेली होती. एक तर बसीर अली आणि नेक्स्ट अभिषेक. तर ह्या दोघांमध्ये मला बसीर अली जो आहे ना, तो खूप जास्त असा चालू टाईप वाटला आणि ॲज असं कोणाकडे बघून आपल्याला अशी निगेटिव्ह वाईब येते ना ॲज अ विलनवाली, तर ती वाईब त्याच्याकडून बघून आली. आणि मला असं वाटलं की आहे हा राडा करणारच. तर हा तशा टाईपमधून होता की राडा करणार, काही पण असू द्या, कंटेंट हा बिग बॉसमध्ये देणार, अशा टाईपमधला बसीर अली वाटला मला. आणि अभिषेक असा ठीकठाकच वाटला. त्याच्यानंतर नेक्स्ट कंटेस्टंट होता गौरव खन्ना. भाई, इनको कौन नहीं जानता? मतलब सारे माँ लोगों का लाडला बेटा है, ऑडियन्स का फेवरेट बेटा. तर एक शोच्या मार हे ना इंट्रोची काही गरज नाही म्हणा, बट अनुपमा शोमधून ते जे लाडले झाले होते ना, ते तर सगळ्यांनाच माहीत आहे. आणि ज्या प्रकारचे त्या सगळ्या गोष्टी, त्यांचं एक गुडविल आहे त्यांच्यासोबत आणि आता रिसेंटली एक शो पण जिंकलेला आहे, त्यामुळे खूप मस्त असा एक strong कंटेस्टंट म्हणून वरती येणार आहेत आणि डेफिनेटली टॉप 5मध्ये ते असणारच आहे. कारण जसं मी बोलले की एक हिरो आणि एक हिरोईन असते, त्याच्यामध्ये हे हिरो वाटत आहेत. तर हे खूप लंबी रेस का घोड़ा जिसे बोलते हैं ना, वो ये कंटेस्टंट है. उसके बाद ना नेक्स्ट कंटेस्टंट नतालिया. तर हे जे आहेत ते एक प्रत्येक शोमध्ये एक असतात फॉरेन तशा टाईपच्या आणि यानं खूप मूव्हीजमध्ये पण काम केलेलं आहे, जस्ट लाईक और हाऊसफुल 5. तर ह्या मूव्हीजमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि ठीक आहे. तर त्यांच्यासोबत ज्या कंटेस्टंटची एंट्री झालेली, त्या गौरव खन्नासोबत त्यांची एंट्री झालेली होती. तर त्याच्यानंतर नेक्स्ट कंटेस्टंट प्रणीत मोरे. जय महाराष्ट्र भाई. महाराष्ट्राचे इस लड़के को बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा तगड़ा सपोर्ट मिलने वाला है. म्हणजे प्रणीत मोरे ह्या कंटेस्टंटला इतका सपोर्ट महाराष्ट्रामधून भेटणार आहे ना, कारण लोक इतका महाराष्ट्रामधून हा एकच कंटेस्टंट आहे आणि तो एक स्टँडअप कॉमेडियन आहे आणि लोक त्याचे खूप व्हिडिओज बघतात, मिलियन्समध्ये व्ह्यूज जातात त्याच्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. आणि ह्याला हा नक्की स्ट्रॉंगेस्ट कंटेस्टंट आहे हे तर खतरनाक, कारण महाराष्ट्रामधून जे पण लोक हिंदी बिग बॉसमध्ये स्पेशली जातात ना, त्या लोकांना महाराष्ट्र खूप जास्त सपोर्ट करतो आणि ह्याला तो सपोर्ट भेटणार आहे. भाई, टॉप लेवलचा विषयच नाही, भाऊचा पूर्ण सपोर्ट त्याला भेटणार आहे. स्पेशल माझा पण सपोर्ट त्याला असणारच आहे. आणि नेक्स्ट कंटेस्टंट जो त्याच्यासोबत ज्या कंटेस्टंटची एंट्री झाली ना, ती म्हणजे फरहाना भट्ट, जम्मू काश्मीरमधून आहे. खूप ॲक्टर म्हणू शकता, रील खूप जास्त व्हिडिओज पण बनवते आणि खूप जास्त स्वतःबद्दल तिने इंटरव्ह्यूज केलेला आहे. आणि स्टेजवरती असं होतं की एक महाराष्ट्रीयन मुलगा होता, सेकंड होती जम्मू काश्मीरची आणि थर्ड कंटेस्टंट जी म्हणजे भोजपुरी ॲक्टर होती, जिचं नाव नीलम गिरी होतं. आणि ती पण खूप अशी कॉमेडियन, अशी एकदम एकदम कॉमेडीवाली वाईबवाली होती आणि खूप ती पण मला खूप स्वीट चांगली वाटली. तर हे तिघांची एंट्री एक साथ झालेली होती. तर ये तीन लोगों में से मेरा फेवरेट प्रणीत मोरे और नीलम गिरी, दोनों भी बहुत मुझे अच्छे लगे. सेकंड कंटेस्टेंट जो अंदर गए थे ना, उनका नाम था कुनिका. भाई ये बहुत सीनियर ॲक्टर है आणि खूप जास्त अनुभव आहे ॲक्टिंगमध्ये आणि प्लस ते एक लॉयर पण आहेत. ॲक्टिंग सोडून त्यांनी लॉयर केलेली आहे. त्याच्यानंतर स्पेशली हे बिग बॉसचे पण फेवरेट असणार, सिनियर आहेत, प्लस फिल्म इंडस्ट्रीमधून बिलॉंग करतात आणि यांना बिग बॉसचा आणि सलमान सरचा सपोर्ट असल्यामुळे जनताचा यांना सपोर्ट मिळणार नाही मिळणार खूप वेगळी गोष्ट आहे. कारण बिग बॉसचा ज्यांना सपोर्ट असतो ना, जनताचा त्यांना कधीच सपोर्ट नसतो. जनता त्यांना असं खूप जास्त असं टार्गेट करणार किंवा घरातली स्पेशली लोक खूप जास्त टार्गेट करणार, कारण जितके सिनियर लोक असतील ना त्यांना टार्गेट करणार, कारण ॲज अ कंटेंट म्हणून तर ह्यांना खूप जास्त टार्गेट केलं जाऊ शकतं. तर ह्या आहेत. तर त्याच्यानंतर नेक्स्ट कंटेस्टंट होतं ते मृदुल आणि शेहबाजमध्ये जो मुकाबला झाला त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली मृदुल जिंकणारच होता. बट I thought की जे त्यांच्यामध्ये मुकाबला झाला ठीक आहे, मृदुल कडे स्वतःचे एक फॅन फॉलोईंग आहे, तो एक क्रिएटर आहे आणि खूप जास्त असा मोठा क्रिएटर आहे. आणि शेहबाज काहीच नाही, फक्त शेहनाचा भाऊ हा त्याची फक्त एक पहिचान आहे असं म्हणू शकतोय, अदरवाईज तो काहीच नाही. बट शेहनाची फॅन फॉलोईंगचा फायदा इथे करून घेतलेला आहे असं मला वाटतं आणि त्याला फक्त एक हाईपसाठी यूज केलेलं होतं, कॉन्टेस्टंट असं काही इतकं नव्हतं, बट हाईपसाठी त्याला यूज केलं किंवा मे बी त्याला सिक्रेट रूममध्ये पण पाठवलं जातं, कारण ह्यावेळेस सिक्रेट रूम खोललेली आहे. तर नेक्स्ट कंटेस्टंट, त्याच्यानंतर लास्ट कंटेस्टंट अमाल मलिक, अरमान मलिकचा भाऊ आणि तो स्वतः खूप मोठा सिंगर आहे. हे पण खूप मोठं जास्त नाव आहे इंडस्ट्रीमधलं आणि ह्याला खूप जास्त पण सपोर्ट असणार आहे. बट आतमध्ये जाऊन सपोर्ट किती मिळतो काय मिळतो काही सांगू शकत नाही, कारण तुम्ही कसं बिहेव करता त्याच्यावरती लोक तुम्हाला जज करणार आणि खूप मज्जा येणार आहे ह्याला बघण्यासाठी. तर खूप मस्त असा सिंगर आहे.
तर खूप भारी वाटणार आहे. खूप मस्त असे बहुत बहुत लोगों को लग रहा है कि ये सीज़न हिट नहीं होगा, फ्लॉप होगा, लेकिन मेरे को स्पेशली लगता है कि ये सीज़न हिट होगा, क्योंकि जिस तरह से ऐसे लोगों को लाए हैं ना कि उनको कोई इमेज कॉन्शियस का डर नहीं है, कुछ भी कर देंगे, ऐसे लोग हैं, तो ये सीज़न हिट ही होगा, मुझे तो ऐसा लगता है. आपको क्या लगता है, कमेंट सेक्शन में ज़रूर बताना. आणि तुमचा जो फेवरेट कंटेस्टंट आहे ना, त्याचं नाव कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट हे जो टीव्हीचे लोक, नंतर क्रिएटर्स, असं असं बघण्यापेक्षा ना ॲज अ कंटेस्टंट कोण किती सहभाग घेतो प्रत्येक टास्कमध्ये हे बघणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि उद्यापासून फर्स्ट एपिसोड उद्या आपल्याला पाहायला भेटणार आहे, तर खूप मज्जा येणार आहे. आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूयात उद्याच्या फर्स्ट एपिसोडमध्ये, बघूया काय होतं काय नाही.